मंत्री चंद्रकांत पाटील आणि राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या घरावरती दरोडे टाकलेत, असा गंभीर आरोप गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन दिलीप पाटील यांनी केलाय. खासदार राजू शेट्टी व पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी चर्चेचा केवळ सोंग केला असून साखरेला चांगला भाव असूनही केवळ सत्तावीसशे रुपयांवरती तडजोड केली आहे. त्यामुळं चालू गळीत हंगामातील पस्तीसशे रुपये एक रकमी आणि मागील हंगामातील सातशे रुपये दिले पाहिजेत अशी मागणी करताना राजू शेट्टी यांनी केवळ मराठा समाजातील राज्यकार्याच्या विरोधात आंदोलन केलंय, असा गंभीर आरोप गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन दिलीप पाटील यांनी पत्रकार बैठकीत केला. यावेळी त्यांनी सरकारनं सर्व साखर कारखान्यांचं फेर ऑडिट करावं अशी मागणीही केली. त्यांच्या या आरोपांमुळे शेतकरी तालुक्यात खळबळ उडाली आहे.
करणारच आहे. या संदर्भात दुधाच्या संदर्भात तुम्ही काय काय आठ दहा वर्षापूर्वी केलं आणि आज तुम्ही काय करताय हे सगळं तुमचं या पुढच्या एक आठवड्याभरात तेही पत्रकार परिषद येणार आहे. आज शेतकऱ्यांना दुधाचे दर कमी आहेत तेही तुम्ही त्या मिळवून देण्याचा प्रयत्न करत नाही. तुमचा संघ आहे तो तो सगळ्यापेक्षा दर कमी देतोय, कुठल्याही सोयी सवलत नाही, त्या संदर्भात वेगळं बोलेल. पण आज शेतकऱ्यांच्या घरावर दरोड टाकण्याचं काम पालकमंत्री आणि या सगळ्या मंडळींनी केलेलं असं माझं ठाम मत आहे. अजूनही आमचं म्हणणं आहे की जाणाऱ्या ऊसाला पस्तीसशे रुपये टनाला भाव मिळालाच पाहिजे आणि मागच्या ऊसाचं <clears throat> सातशे रुपये फरक हा मिळालाच पाहिजे. आणि हे तुम्हाला द्या देणार नसाल तर आम्हाला सुद्धा वेगळे वेगळे मार्ग अवलंबता येतात.